स्वाध्याय इयत्ता सातवी विषय मराठी पाठ सहावा थोरांची ओळख डॉक्टर खानखोजे. प्रश्न पहिला, खालील विधाने सत्य की असत्य ते लिहा. अ तात्या आजोबांच्या मांडीवर बसून भाऊ स्वातंत्र्य लढ्याविषयीच्या कथा ऐकत असे. उत्तर सत्य. आ भाऊंचं मन वळवण्यात वडिलांना यश आलं. उत्तर असत्य. ई लोकमान्य टिळकांनी भाऊंना परदेशी जाऊन शिकून परतण्याचा सल्ला दिला. उत्तर सत्य. ई भाऊंनी गहू, मका, तूर आणि चवळी यांचे वाण तयार केले. उत्तर सत्य. प्रश्न दुसरा, खालील आकृती पूर्ण करा. भाऊ खेडोपाडी जाऊन या विषयांवर भाषण देत. स्वदेशी चळवळ, भारतीय इतिहास, भारतीय स्वातंत्र्य. प्रश्न तिसरा, कंसातील योग्य पर्याय शोधून रिकाम्या जागा भरा. अ भाऊंनी मास्टर ऑफ सायन्स ही पदवी डॅश येथे प्राप्त केली. पर्याय जपान, अमेरिका, मेक्सिको. उत्तर अमेरिका. आ डॅश या विषयात भाऊंचा दबदबा वाढला. पर्याय फिजिक्स, जेनेटिक्स, मॅथमॅटिक्स. उत्तर जेनेटिक्स. ई डॅश भाऊंनी या विषयात डॉक्टरेट मिळवली. पर्याय वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, कृषीशास्त्र. उत्तर कृषीशास्त्र. प्रश्न चौथा, मक्यापासून कोणकोणते पदार्थ तयार केले जातात? त्यांची यादी तयार करा. उत्तर मक्यापासून तयार होणारे पदार्थ. एक लाया, दोन रोटी, तीन तेल, चार भाजी. चर्चा करूया. कृषीशास्त्रात झालेल्या विविध संशोधनामुळे धान्याची विपुलता वाढली आहे. या विषयावर वर्गात चर्चा करा. कृषीशास्त्रात झालेल्या विविध संशोधनामुळे संकरित बियाणांचा शोध लागला, ज्यामुळे पिकांवर जास्त आजार पडत नाही, अळी लागत नाही व भरघोस पीक येते. त्यामुळे उत्पन्न वाढते व धान्याची विपुलता वाढते. याचाच अर्थ कृषीशास्त्रात झालेल्या विविध संशोधनामुळे धान्याची विपुलता वाढली आहे. तुम्ही काय कराल? तुम्ही सहलीसाठी गडावर गेला आहात. तेथील परिसर फिरताना तुम्हाला पाण्याच्या बाटल्या व कचरा दिसत आहे. उत्तर आम्ही परिसरात पडलेल्या पाण्याच्या बाटल्या व कचरा एखाद्या पिशवीत जमा करू आणि योग्य जागी नेऊन ठेवू. त्या परिसरात स्वच्छता ठेवण्याविषयीचे फलक लावू, कचरा पेट्या ठेवू. तसेच तेथील व्यवस्थापक समितीशी स्वच्छता व शिस्त पालन संबंधित चर्चा करू.
खाली दिलेला तक्ता पूर्ण करा. वाक्य एक. काल तो मुंबईला गेला. क्रियापद गेला, क्रियाविशेषण काल, क्रियाविशेषणाचा प्रकार कालवाचक. वाक्य दुसरं. तो भरभर जेवतो. क्रियापद जेवतो, क्रियाविशेषण भरभर, क्रियाविशेषणाचा प्रकार रीतिवाचक. वाक्य तिसरं. इथे शहाळी मिळतात. क्रियापद मिळतात, क्रियाविशेषण इथे, क्रियाविशेषणाचा प्रकार स्थलवाचक. वाक्य चौथं. मी तो धडा दोनदा वाचला. क्रियापद वाचला, क्रियाविशेषण दोनदा, क्रियाविशेषणाचा प्रकार संख्यावाचक. खालील वाक्यात कंसातील योग्य रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय लिहा. पर्याय: ढसाढसा, सावकाश, टपटप, आपोआप. अ. माझ्या डोळ्यातून टपटप आसवे गळू लागली. आ. मी आईच्या गळ्यात ढसाढसा पडून रडलो. ई. रात्र होताच सगळ्यांचे आपोआप डोळे मिटू लागतात. ई. पक्ष्याने आपले पंख सावकाश फडफडवले.